नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये आणि आपण आलो आहे एका मोठ्या भव्य करंडक स्पर्धेत, एकांकिका स्पर्धेत. आणि ती स्पर्धा आयोजन करते आहे जवळजवळ 2 वर्ष झाली आहेत, आता हे तिसरं वर्ष आहे आणि ती म्हणजे Raisoni groups sport and cultural आयोजित प्रस्तुत ही जी एकांकिका आहे ही महाकरंडक आहे, GH Raisoni करंडक हा मित्रांनो, आणि त्याचं हे तिसरं वर्ष आहे. तर जाणून घेऊया आपण कशा पद्धतीने इथे स्पर्धा होतात, कारण की जवळजवळ 30 एकांकिका ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, त्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून इथे या स्पर्धेचं आयोजन होत आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं, आपल्या ज्या रायसोनी ग्रुपच्या जे स्पोर्ट अँड कल्चरलचे हेड आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि सोबत समन्वयक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया, परीक्षक आहेत आणि जे स्पर्धक आले आहेत त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांनाही कसं वाटतं या स्पर्धेत सहभाग घेऊन.
आपण सर्वांनी एकत्र घालवलेला वेळ. शेवटी जाताना एकच सांगेन, जरी मी रिटायर झालो असतो ना तरी अजून टायर्ड झालो नाही. हा, मी तुमच्यासाठी नेहमी माझ्या केबिन मध्ये असेल. ती भरून घेतो एकीकडून. ये पण ऐक ना, साहेबांना विचारशील ना विक्रीसाठी? हा हा ठीक आहे. हा चालेल चालेल, सावकार सावकार. ओके.
Excuse me.
हं? आपण कोण?
श्रावण.
श्रावण? अरे श्रावण तर संपला, गणपती पण गेले, तर दिवाळी सुद्धा येईल.
नहीं नहीं नहीं, ये श्रावण का घर है ना?
श्रावण? अरे नाही रे, सावंत सावंत.
वही बोला श्रावण श्रावण.
अरे भाई सावंत.
वही तो श्रावण.
तर मी आत्ताच सांगितलं की एक महाकरंडक जी आहे GH Raisoni करंडक ती होते आहे नागपूरमध्ये, जवळजवळ तिसरं वर्ष आहेत आणि मोठ्या धूमधडाक्यात ही स्पर्धा सादर होते. आणि या स्पर्धेचं जे आयोजन आहे आणि ज्या हेड आहे रायसोनी ग्रुपच्या ज्या स्पोर्ट अँड कल्चरच्या हेड जे आहे आपल्यासोबत आहेत मृणालजी. तर सर्वप्रथम तर अभिनंदन की अशी एक आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा आपण घेतात जवळजवळ 3 वर्षापासनं आणि तिसरं वर्ष आहे याचं. तर काय सांगाल, कशा पद्धतीने याचं आयोजन ठरलं?
या स्पर्धेचं जे बेसिक आयडिया जी आहे, ही कल्पना जी आहे, करंडक नागपूरमध्ये व्हावा, कारण इतका मोठा करंडक नागपूर आणि आपल्या या एरियामध्ये नाही आहे. आपल्या इथली मुलं दुसऱ्या ठिकाणी जातात, पार्टिसिपेट करतात, तसंच आपल्या शहरातही बाहेरच्या मुलांनी यावं, त्यांनी पार्टिसिपेट करावं आणि एक प्लॅटफॉर्म आपल्याकडनं पण मिळावा या उद्देशाने रायसोनी चे जे सर्वे सर्वा आहेत श्री सुनील रायसोनी, त्यांच्या कल्पनेतनं हा प्रोजेक्ट सुरू झाला. पहिल्या वर्षी पहिलं वर्ष होतं, आम्हालाही अनुभव कमी होता, प्रमोशन विषयी प्रॉब्लेम्स होते, पण तरीसुद्धा पहिल्या वर्षी आम्हाला जो जो प्रतिसाद मिळाला, त्यानंतर मागच्या वर्षी तो वाढला आणि यावर्षी चक्क महाराष्ट्रभरातनं 70 पार्टिसिपेंट्सनी याच्यामध्ये प्राथमिक फेरीसाठी रजिस्टर केलं होतं. 10 सेंटर्स होती आपली आणि त्यातून आपण 30 फायनलिस्ट निवडलेत. पुणे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, धुळे, बीड, जळगाव, नागपूर, नाशिक असे अमरावती असे सगळ्या इथले स्पर्धक आपल्या इथे येतात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की अतिशय तयारीने, म्हणजे महाविद्यालयीन रंगकर्मी आहेत हे म्हणण्यापेक्षा हे विद्यार्थी इतक्या तयारीने, इतक्या आस्थेने तयारी करून येत आहेत की ते बघितल्यानंतर खरंच आनंद वाटतो की विद्यार्थ्यांमध्ये या गोष्टीसाठी काहीतरी आकर्षण आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे. आणि कला म्हणजे कलेच्या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून आपण विविध सोसायटी, विविध एरियातल्या लोकांशी आपलं बोलणं होतं आणि त्या हिशोबाने आपण समाजाला वेगळ्या पद्धतीचा एक मेसेज देऊ शकतो. हे आपलं कल्चर आहे की नाटक आणि म्हणजे नाट्यसंगीत आणि त्या सगळ्या ह्याच्यातनं आपण समाजापुढे काहीतरी नवीन आणायचं किंवा एखादा मेसेज समाजाला द्यायचा, हे त्यावेळी होतं. पण त्याच्याबरोबरच आता या कॉम्पिटिशनमधनं या मुलांमध्ये टीमवर्क, मॅनेजमेंट, कलेविषयी आस्था, कल्चरविषयी कशा पद्धतीने पुढे यायचं, स्वतःला कसं प्रोजेक्ट करायचं, या सगळ्या गोष्टी म्हणजे overall personality development with the overall management skills या हिशोबाने हे पोरं समोर येतात आणि आपला नागपूर याचा हब होतं आहे, याचा आनंद रायसोनी फाउंडेशनला आहे.
नाही, खरंच खूप छान. जवळजवळ 3-4 दिवस ही स्पर्धा आहे आणि अंतिम दिवशी सुबोध भावे येणार आहे, त्यांच्याशी गप्पा होतीलच. तर ही जी स्पर्धा आहे आता सुरू आहे, कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस आहे. तर आतापर्यंतची जी तुम्ही एकांकिका बघितल्या आहेत, तुम्ही पण बघितल्या असतीलच, तर कशा वाटल्या त्या एकांकिका?
खरंच चांगल्या आहेत आणि कॉम्पिटिशन टफ आहे मुलांमध्ये. म्हणजे आता आपण जवळच्या शहरांना कव्हर केलं, आता उद्या आणि परवा दूरचे म्हणजे मुंबई, पुणे ते येतील. कॉम्पिटिशन टफ आहे, पण हे मुलं तितक्याच सचोटीने त्याच्यासाठी तयारी करतात आहेत आणि नक्कीच म्हणजे या स्पर्धेच्या अंती तुम्हालाही बघायला मिळेल. म्हणजे मी प्रेक्षकांनाही म्हणेल की त्यांनी फक्त सुबोध भावेंची मुलाखत म्हणून येऊ नये, प्रेक्षकांनी यावं ते या मुलांची मेहनत बघण्यासाठी यावं. सुबोध भावे हे त्या मुलांसाठी गिफ्ट आहेत की त्यांच्याकडनं त्यांना मार्गदर्शन मिळणार आहे आणि आपल्याला त्यांच्या गप्पा ऐकायला मिळणार आहे. पण प्रेक्षकांनी या मुलांची मेहनत बघायला यावं. आपण मोठे मोठे प्रयोग बघायला जातो, कमर्शियल नाटकं बघायला जातो, पण यांच्यापैकी एखादा विद्यार्थी ज्या दिवशी पुढे येईल आणि तो कमर्शियल नाटक करेल तेव्हा आपल्याला हे सांगता येईल की याचं महाविद्यालयात असतानाचं नाटक मी पाहिलं होतं.
ही मेहनत जी आहे ती बघायसाठी प्रेक्षकांनी यावं आणि त्याचं कौतुक करावं. त्या मुलांना त्याचा अजून आनंद होतो. जेव्हा प्रेक्षकांना समोर जाऊन कोणीतरी म्हणतो की तू खूप छान केलं होतं, तेव्हा या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना, तो खरंच बघण्यासारखा आणि टिपण्यासारखा असतो.
नक्कीच आहे. आणि ही जी स्पर्धा आहे आज याचं तिसरं वर्ष आहे, ही उत्तरांतर होतच राहो असं शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि या स्पर्धा, अशा स्पर्धा नागपुरात होणं फार गरजेचं आहे. कलावंत घडत जाईल, एक विद्यार्थी हा कलावंत मिळून एक चांगली भूमिका निभावेल असं मला वाटतं.
बरोबर.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा संपूर्ण raisoni group.
धन्यवाद. Thank you, thank you so much.
हा, काय काम आहे बोल.
सब्जी देने आया था.
सब्जी कैसे?
ये ऐसे.
अरे म्हणजे कोणी मागवली?
मधु श्रावण है ना, उसने ऑर्डर किया ऑनलाइन पे.
मधुने? आणि ऑनलाईन? मधू, अगे मधू, जरा बाहेर ये लवकर.
काय हो, काय झालं? थांबा हो, आले.
ये लवकर.
काय हो, काय झालं?
ह्या भाज्या कधीपासून ऑनलाईन यायला लागल्या?
अहो, कधीपासून म्हणजे काय, कधीपासूनच.
तरी पण भाजी ऑनलाईन घ्यायची गरज काय होती?
जसं मी सांगितलं की नागपुरात एक मोठी महाकरंडक स्पर्धा होते, त्याची महाअंतिम फेरी इथे नागपुरात होत आहे. ती म्हणजे GH Raisoni group यांची जी आहे करंडक जो आहे तो होतो आहे आणि त्याचे समन्वयक जे आहेत वैदेही चौरे आणि सोईतकर. तर काय सांगाल, कारण की तिसरं वर्ष आहे आणि तुम्ही सोबत आहात 3 वर्षापासून, तर काय सांगाल, कसं चालू आहे?
सगळ्यात आधी तर मी हे म्हणेल की हे सगळं क्रेडिट रायसोनीचं आहे. GS Raisoni college जे आहे, कल्चरल अँड स्पोर्ट्स फाउंडेशन. मुळात मृणाल मॅम ज्या आहेत त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांनी शेअर केलं जस्ट की आम्ही असं असं करायचा विचार करतो आहे आणि आम्हाला मदत लागली तर तुम्ही हेल्प कराल का? आणि ओब्वियसली नाटकाचं काम होतं आणि कुठेतरी आपलं म्हणजे इंटर कॉलेजिएट खेळू तर शकत नाही, पण मग आपण कुठेतरी त्याचा पार्ट असावं अशी इच्छा वाटली आणि त्यांच्या पुढाकारामुळे मी त्यांच्यासोबत आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्या इन्व्हाइट करतात आणि मग मी सोबत असते त्यांच्या बस.
जवळजवळ 70 एकांकिका प्राथमिक फेरीत आले आहे, तर त्यातनं 30चं निवड झालेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे, तर कसं काय जो फॉलोअप आहे तो कसा काय होता?
खूप मजा येते खरं तर. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर नागपूरसारख्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या एकांकिका होणं, एक तर खूप कमी कॉम्पिटिशन नागपूरला होतात ज्या इंटरकॉलेजिएट असतात, त्यातली एक राज्यस्तरीय स्पर्धा ही म्हणावी लागेल. तर मेजवानी आहे असं मी म्हणेल की नाटक पाहणाऱ्यांना, नाटकावर प्रेम करणाऱ्यांना, सगळ्यांनाच मेजवानी आहे एक प्रकारची.
तर आता जसं तुम्ही म्हटलं की नाटक पाहणाऱ्यांना ही मेजवानी आहे, तर नागपूर जे रसिक मायबाप जे आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही या स्पर्धेविषयी, कारण की 2 दिवस आणखी आहे
मी बस बिलकुल, मी बस इतकंच म्हणेल की 3 आणि 4 तारखेला, आता आजचा दिवस तर संपला, शेवटची एकांकिका थोड्याच वेळात सादर होईल, पण 3 आणि 4 तारखेला टोटल सलग 2 दिवस आपल्याला एकांकिका बघायला मिळणार आहे. पहिली एकांकिका 10 वाजता सुरू होणार आहे आणि सायंकाळी 7-8 वाजेपर्यंत कंटिन्यू एकांकिका असणार आहे. त्यामुळे नागपूरकरांनी नक्की या स्पर्धेचा आनंद घ्यावा. पुणे, मुंबई, जळगाव, वेगवेगळ्या ठिकाणाहून, कोल्हापूर, सगळ्या ठिकाणाहून नाटकं इथे परफॉर्म होत आहे. तर सगळ्यांनी प्लीज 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 आवर्जून यावं आणि मुलांना देखील मोटिवेट करावं आपली उपस्थिती दर्शवून. इतकंच म्हणेल. Thank you.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
ठीक आहे.
काय मग, कशी झाली जिम?
मस्त. बाबा, मी काय म्हणतो, मला एक मदत करता का?
हा बोल ना. हो करेन ना.
मला फक्त हो बाबा, मला ना आता सेटअप वाढवायचा आहे मोठ्या ट्रेडिंगसाठी. आता यावर ट्रेडिंग होत नाही.
ठीक आहे, सोड मग.
हे काय म्हणजे?
35,000 बँकेत नोकरी.
बाबा, तुम्हाला एकदा सांगितलंय ना, नाही करायचं मला जॉब.
अरे बाळा, हे बघ, हा हा हट्ट सोड. अरे चांगली बँकेत नोकरी आहे, महिन्याला 35,000 रुपये पगार आहे, 35.